नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम गरजूवंतांचे कैवारी, दिव्यांगांचे कैवारी असलेले मा बच्चूभाऊ कडू यांचं आंदोलन आता मोठ्या प्रमाणावरती चालू आहे. त्या आंदोलनाला कुठेतरी यश येत आहे असं आपण म्हणू शकतो. काय आहे सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत, कारण सहा हजार रुपये मिळण्याचा मार्ग देखील आता मोकळा होत आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. त्यामुळे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. शेतकरी कर्जमाफी होईल का, त्याचबरोबर सहा हजार रुपये दिव्यांगांना मिळण्यास किती वेळ लागेल, हे कधीपासून होणार आहे, तसेच आंदोलनामुळे याच्यावरती काय परिणाम होणार आहे, आंदोलन यशस्वी होणार आहे का, या सर्व गोष्टींचा विचार आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बऱ्याच वेगवेगळ्या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. शक्य झाल्यास आपण विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे देखील जाणून घेणार आहोत. चला वेळ न गमावता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता आपल्या स्क्रीनवरती किती मोठ्या प्रमाणात जे आहे तर ते आंदोलन एकत्र जमलेले आहे. सध्या बच्चूभाऊ कडू यांचं आंदोलन जे आहे तर ते संपूर्ण नागपूर या शहरामध्ये चाललेलं आहे. नागपूरचे सर्व रस्ते जे आहे तर ते जाम झालेले आहे. बऱ्याच नागपूरच्या लोकांनी याबद्दलच्या तक्रारी देखील केलेल्या आहे आणि त्यांनी त्यांच्या प्रतिक्रिया देखील दिलेल्या आहे की कृपया रस्ते जाम करू नका, परंतु जर तुम्ही शेतकऱ्यांना दिव्यांगांच्या मागण्या, शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करत नसाल तर रस्ते जाम करणं हा दिव्यांग लोकांचा, शेतकऱ्यांचा, समाजातील गरजू होतकरू लोकांचा अधिकार आहे आणि ते जे करत आहेत तर ते योग्य आहे. तुम्ही बघू शकता बच्चूभाऊ कडू स्वतः ट्रॅक्टर चालवत आहे. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर हजारो ट्रॅक्टर जे आहे तर ते नागपूरमध्ये आता धडकलेले आहे आणि नागपूरमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जे आहे तर ते आंदोलन चालू आहे. यामध्ये काही ला काही जे आहेत तर ते बांधका म्हणजे काही शेतकऱ्यांनी जे आहे तर ते रस्ता रोको, त्याचबरोबर रेल रोको म्हणजेच रेल्वे स्टेशनवर देखील आता आंदोलन करण्यास सुरुवात केलेली आहे, परंतु त्याची संख्या कमी आहे, परंतु हे देखील करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बऱ्याच वेगवेगळ्या ठिकाणी जे आहे तर ते आंदोलन केलं जात आहे. त्याचबरोबर आंदोलकाची योग्य ती व्यवस्था स्वतःच आंदोलकांकडून आता केली जात आहे. त्यांनी स्वतः एक एक महिना पुरेल अशा पद्धतीचं धान्य, सोबत गॅस सिलेंडर अशा प्रकारच्या देखील वस्तू आपल्या ट्रॅक्टरमध्ये जे आहे तर त्या आणलेल्या आहे. बऱ्याच गावांनी त्यांना मदत केलेली आहे. काही गावांनी त्यांना फराळाचं असेल, जेवण असेल, भाकरी असेल अशा देखील गोष्टी पुरवण्यास आता सुरुवात जे आहे तर ते केलेली आहे. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता की कशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात बच्चूभाऊ कडू यांचं जे आंदोलन आहे तर ते चाललेलं आहे. आता महत्त्वाची गोष्ट ही आहे, ती पाहण्याआधी जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल आणि आपल्याला वाटत असेल की आपण देखील या आंदोलनात समाविष्ट व्हावं तर तुम्ही हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करू शकता, जेणेकरून इतरांपर्यंत व्हिडिओ जाईल व त्यांना देखील आंदोलनाची पार्श्वभूमी कळेल. आता सरकारने याची दखल घेतली आहे का हा देखील एक मोठा प्रश्न आहे. तर बघा, सरकारने याची दखल जी आहे तर ती काही प्रमाणावरती घेतलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी असं सांगितलेलं आहे की आम्ही जे आहे तर ते बच्चूभाऊ कडू यांच्या ज्या मागण्या आहे, रास्त मागण्या आहेत, तर त्यांच्या त्या आमच्याकडे आलेल्या आहे, आम्ही यावर विचार करून जे आहे तर ते लवकरच निर्णय घेणार आहोत. अशा पद्धतीची प्रतिक्रिया जी आहे तर ती मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दिलेली आहे. आता ते कशा प्रमाणात म्हणजे किती प्रमाणात कोणत्या मागण्या पूर्ण करतात हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं राहणार आहे. एवढंच नव्हे तर बच्चूभाऊ कडू यांनी असं सांगितलेलं आहे की आम्हाला सरकारकडून जे आहे तर ते चंद्रकांतजी पाटील असतील तसेच आणखी जे आहेत तर त्या लोकांकडून आम्हाला बैठकीसाठी मुंबई येथे बोलवण्यात आलेलं होतं, असं जे आहे तर ते बच्चूभाऊ कडू यांनी सांगितलेलं आहे. परंतु त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही जर मुंबईला आलो तर आंदोलनात कोण राहणार हा देखील एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. जर बच्चूभाऊ मुंबईला गेले तर आंदोलनात कोण राहणार? त्यामुळे बच्चूभाऊ कडू यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही स्वतः तिकडे मुंबईला न येता शक्य झाल्यास तुम्ही इकडे नागपूरला या, तुम्हाला आंदोलनाच्या ठिकाणी यायचं नसेल तर हरकत नाही, परंतु नागपूरमध्ये बैठकीला आम्ही येण्यास तयार आहोत. आता कशा पद्धतीने बैठक होणार आहे, काय बैठक होणार आहे याविषयीची माहिती देखील आपण पुढे तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. त्यामुळे वारंवार अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जर तुम्हाला वाटत असेल तुमचं अनुदान सहा हजार रुपये झालं पाहिजे, त्याचबरोबर शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, तर हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा, ही माहिती शेअर करा आणि बच्चूभाऊ कडू यांना तुमची जे आहे तर ती साथ द्यायला जे आहे तर ते विसरू नका. कारण जर एखादा व्यक्ती समाजातील होतकरू, गरजू, दिव्यांग शेतकरी अशा लोकांसाठी जर आपला लढा देत असेल, त्यांनी तुम्हाला कल्पना असावं याआधी जे आहे तर ते उपोषण केलेलं होतं, आमरण उपोषण जे आहे तर ते केलेलं होतं, बिना पाणी बिना अन्न उपोषण बरेच दिवस त्यांनी उपोषण केलेले होतं आणि त्या उपोषणानंतरच जे आहे तर ते दिव्यांगांचे अनुदान पंचवीसशे रुपयावर आलेले आहे. परंतु सरकारने बच्चूभाऊ कडू यांना लिहून दिलेलं होतं की आम्ही अनुदान हे सहा हजार रुपये वाढ करू, परंतु फक्त आणि फक्त दिव्यांगांनाच हे अनुदान जे आहे तर ते वाढ केलेली आहे आणि समाजातील इतर घटकांचा विचार जो आहे तर तो सरकारने केलेला नाही आहे. या मागणीसाठी तसेच कर्जमाफी या मागणीसाठी आता बच्चूभाऊ कडू यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचं हत्यार जे आहे तर ते उपसलेलं आहे आणि हे आंदोलन मोठ्या प्रमाणावर चालू आहे. प्रचंड प्रतिसाद महाराष्ट्रातून या आंदोलनाला मिळताना आपल्याला दिसतोय. बरेच जसं की शेतकरी कामगार पक्ष असेल, त्यानंतर जे जे काही वेगवेगळे पक्ष आहेत जसं की काँग्रेस असेल, काँग्रेसने देखील पाठिंबा दिलेला आहे. अशा वेगवेगळ्या पक्षांनी, वेगवेगळ्या संघटनांनी बच्चूभाऊ कडू यांना आता त्यांचा जाहीर पाठिंबा देखील दिलेला आहे. याविषयीची देखील आपण माहिती वारंवार पाहतच राहणार आहोत. त्यामुळे जर आपण यापैकी कुठलीही माहिती मिस करू इच्छित नाही तर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशीच माहिती आपण वारंवार तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत मोठ्या प्रमाणावर हे आंदोलन जे आहे तर ते संपूर्ण आता नागपुरामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभर देखील आता होणार आहे. पुढची पार्श्वभूमी काय राहणार आहे ते देखील बच्चूभाऊ कडू आता लवकरच स्पष्ट करणार आहे. हा व्हिडिओ जेव्हा तयार होतोय तोपर्यंत सर्व लाभार्थी म्हणजेच सर्व आंदोलकर्ते यांची जेवणाची व्यवस्था त्यांनी स्वतः केलेली आहे आणि बऱ्याच ठिकाणी जेवण आणि ते जे आहे तर ते त्यांचं काम कंटिन्यू सुरू जे आहे तर ते ठेवणार आहेत. महत्त्वाची ही गोष्ट आहे की लाभार्थ्यांची कुठलीही व्यवस्था जी आहे तर ती सध्या तरी करण्यात आलेली नाही आहे. म्हणजे जे आंदोलकर्ते आहे तर त्यांनी जे आहे तर ते राष्ट्रीय महामार्ग जो हैदराबाद नागपूर हा महामार्ग आहे तर त्यावरती रात्री जे आहे तर ते झोपून रात्र काढलेली आहे. तर अशा पद्धतीने आंदोलक काहीही झाले तरी बऱ्याच लाभार्थ्यांना आम्ही प्र प्रतिक्रिया विचारलेल्या आहेत, तर काहीही झाले तरी आम्ही मागे हटणार नाही अशा पद्धतीची भूमिका जी आहे तर ती आता आंदोलनकर्त्यांनी घेतलेली आहे. जोपर्यंत दिव्यांगांच्या मागण्या पूर्ण होत नाही, जोपर्यंत शेतकरी कर्जमाफी होत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही अशा पद्धतीची भूमिका जी आहे तर ती घेण्यात आलेली आहे. तर तुम्हाला या भूमिकेबद्दल काय वाटतं? बच्चूभाऊ कडू यांनी आता पुढे काय केलं पाहिजे? दिव्यांग तसेच शेतकरी आणि इतर मागण्या पूर्ण होण्यासाठी बच्चूभाऊ कडू यांनी कोणता मार्ग अवलंबला पाहिजे याविषयी तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. आता बघूया सहा हजार रुपये अनुदान होण्याचा जो मार्ग आहे तर तो कशा पद्धतीने मोकळा झालेला आहे. तर बघा, जर सरकारने बच्चूभाऊ कडू यांच्या मागण्या पूर्ण केल्या तर त्यामध्ये बघा कर्जमाफी करणे यामध्ये बराच पैसा लागणार आहे. त्यामुळे सरकार कर्जमाफी तर करेलच, त्यांना करणं भाग भाग पडेल की एवढं मोठं आंदोलन झाल्यामुळे, परंतु दिव्यांगांचे जे सहा हजार रुपये आहे किंवा निराधार लोकांचे सहा हजार रुपये आहेत ते देखील होऊ शकतात. कारण बघा, जर कर्जमाफीचा आणि याचा विचार केला तर दिव्यांगांचे सहा हजार रुपये करणं सरकारला थोडं इझी जाणार आहे आणि इतर लाभार्थ्यांना जे आहे तर ते त्यापेक्षा कमी किंवा मग चार हजार किंवा पाच हजार असे अनुदान जे आहे तर ते द्यावे लागणार आहे. तर अशा प्रकारे मला वाटतं की कदाचित तुमचे सहा हजार रुपये आता लवकरच जे आहे तर त्याची घोषणा होईल. होऊ शकेल की त्यासाठी काही कालावधी देखील लागणार, परंतु सरकारकडून ही मागणी जी आहे तर ती मान्य केली जाऊ शकते असं मला वैयक्तिक वाटतंय. जेवढा आतापर्यंत माझा योजनेचा अभ्यास आहे आणि या सर्व गोष्टींचा जेवढा अभ्यास आहे त्यावरून कदाचित तुमची मागणी जी आहे तर ती सहा हजार रुपयाची आता लवकरच पूर्ण होण्यास जे आहेत होईल असं आपण म्हणू शकतो. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं की कोणाला सहा हजार रुपये मिळाले पाहिजे, फक्त दिव्यांगांना की इतर लाभार्थ्यांना? मला वाटतं सर्व लाभार्थ्यांना मिळाले पाहिजे, परंतु सर्व लाभार्थ्यांना सहा हजार रुपये प्रत्येक महिन्याला जे आहे तर ते सरकारला देणे शक्य आहे, परंतु तसा विचार केला तर ते मान्य सरकार करणार नाही. त्यामुळे कदाचित दिव्यांगांना सहा हजार रुपये व इतर लाभार्थ्यांना अधिकची रक्कम जी आहे तर ती दिली जाणार. अधिकची रक्कम म्हणजे त्यापेक्षा कमी थोडीफार, जसं पाच हजार चार हजार अशी रक्कम देखील दिली जाण्याची शक्यता आहे. आणि अशा पद्धतीने जर योजना पुढे जात असेल तरी काही हरकत नाही, कारण दिव्यांगांची कॅटेगरी ही एक होतकरू गरजू या कॅटेगरीमध्ये येते आणि त्यामुळे आणि इतर जे लाभार्थी आहेत तर ते थोड्या प्रमाणात, म्हणजे जसं की विधवा महिला आहेत तर सर्व नाही परंतु काही विधवा महिला थोड्या थोड्या प्रमाणात काम करू शकतात किंवा इतर देखील ज्येष्ठ नागरिक सोडल्यास इतर देखील जे आहे तर ते थोड्या प्रमाणात काम करू शकतात. त्यामुळे जर या गोष्टीचा विचार केला तर सरकारने दिव्यांगांना सहा हजार रुपयेवर इतर लाभार्थ्यांना सहा हजारच्या आसपास चार ते पाच हजार रुपये करणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. आपण पुढे अपडेट देत राहणार आहोत, त्यामुळे जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजना किंवा इतर निराधार योजना किंवा बच्चूभाऊ कडू यांचे आंदोलन कसे असले पाहिजे, पुढे त्यांनी कोणता मार्ग अवलंबला पाहिजे याविषयीच्या देखील तुमच्या प्रतिक्रिया असतील तर त्या देखील नक्की कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून त्या प्रतिक्रिया आम्ही बच्चूभाऊ कडू यांच्यापर्यंत तुमच्या प्रतिक्रिया पोहोचवणं पोहोचवू शकू. पुन्हा एकदा सांगू इच्छितो, नागपूर येथे मोठ्या प्रमाणावरती आंदोलन चालू आहे आणि आंदोलन आता हे याची जी झळ आहे तर ती संपूर्ण महाराष्ट्रभर आता आपल्याला दिसत आहे. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणाहून आज देखील जे आहे तर ते गावातून गावागावातून लोक, दिव्यांग लोक असतील, शेतकरी असतील, गरजूवंत असतील, होतकरू असतील, असे सर्व लोक जे आहे तर ते वेगवेगळ्या गावातून नागपूरच्या दिशेने आज देखील रवाना झालेले आहे. मोठ्या प्रमाणावर हे आंदोलन जे आहे तर ते नागपूर शहरात चालू आहे. त्याचबरोबर नागपूर शहरामध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा जो राहण्याचं ठिकाण आहे, सरकारी निवास आहे, तर या सरकारी निवासावर देखील धडक देण्याचा आंदोलकांचा जो आहे आंदोलकांनी इशारा दिलेला आहे आणि त्यांचा देखील असा प्लॅन आहे, अशी देखील एक माहिती पुढे येते आहे. अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात आंदोलन जे आहे तर ते नागपूर येथे चालू आहे. या विषयाच्या तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.